लाडकी बहीण योजना अशी योजना जिच्यामुळे महायुती नेहमी महाराष्ट्र जिंकत आली, अशी योजना जिच्यामुळे महाराष्ट्राच्या महिलांचा पाठिंबा महायुतीला सदैव मिळाला. परंतु त्या महिलांनी कधी हा विचार नसेल केला का की अशा योजनांमुळे त्या स्वावलंबी बनायचं सोडून अपंग बनून राहिल्या आणि फक्त महिलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा अपंग बनून राहिला. कारण की महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पनात ज्या गोष्टी समोर येणार आहेत त्यातील एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आत्ताच सांगून देतो. महाराष्ट्र सगळ्यात वेगाने पुढे जाणारा राज्य आता सर्वात जास्त कर्जात बुडालेला राज्य बनला आहे आणि येत्या काळात या कर्जाचा आत महाराष्ट्राचं काय होणार हे काही खरं नाही. आणि या संपूर्ण गोष्टीचं कारण आहे मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana. चला थोडं खोलवर जाऊन समजूया गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पनाची स्थिती काय, लाडकी बहीण योजनेचा बोजा नक्की किती आणि राजकारणी यावर काय म्हणतात, याचा हा सविस्तर आणि एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर सध्या एक वेगळीच धावपळ सुरू आहे. एरवी मार्च महिन्याच्या सुरुवातीला दिसणारी लगबग यंदा फेब्रुवारीतच अधिक चिंताजनक झाली आहे. कारण 6 मार्चला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याच्या 2026 ते 27 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. पण त्याआधीच राज्याच्या आर्थिक परिस्थितीची जी श्वेतपत्रिका अनौपचारिकरित्या समोर आली आहे ती पाहून अर्थ खात्यातील बांबूंचेही डोळे पांढरे झाले आहेत. लाडकी बहीण योजनेच्या प्रेमापोटी राज्याच्या तिजोरीचे कंबरडे मोडले आहे की काय अशी भीती आता उघडपणे व्यक्त होत आहे. सर्वात धक्कादायक माहिती जी समोर आली आहे ती म्हणजे निधी वितरणाची. कोणत्याही राज्याच्या प्रगतीचे मोजमाप हे तिथे होणाऱ्या प्रत्यक्ष खर्चावर अवलंबून असते. पण 2025 ते 26 या वर्षात आतापर्यंत एकूण मंजूर निधीपैकी केवळ 52% निधी विभागांना वितरित करण्यात आला आहे आणि त्यातील प्रत्यक्ष खर्च तर अवघ्या 40% झाला आहे. याचा सरळ अर्थ असा की राज्यातील 60% विकास कामे, मग ते रस्ते असो, शाळांची दुरुस्ती असो किंवा आरोग्य केंद्रांचे बांधकाम, ही एक तर कागदावर आहेत किंवा पैशाअभावी रखडली आहेत. अर्थसंकल्प सादर व्हायला महिनाभर बाकी असताना वित्त विभागाने सर्व खात्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत. आता नवीन मागण्या करू नका, हात आखडता घ्या. वित्त विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मार्च अखेरपर्यंत सरकारी तिजोरीतून पैसे मिळवण्यासाठी होणारी कंत्राटदारांची गर्दी यंदा कमी दिसू शकते, कारण देण्यासारखे पैसे शिल्लक नाहीत. वेतनावरील खर्च 95% तर वीज, पाणी, पेट्रोल आणि कार्यालयीन खर्चाला केवळ 80% मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजेच सरकारी गाड्यांना पेट्रोल भरतानाही आता विचार करावा लागणार आहे. राज्याच्या या आर्थिक ओढाताणीचे मुख्य कारण ठरली आहे ते म्हणजे मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana. निवडणुका जिंकण्यासाठी गेम चेंजर ठरलेली ही योजना आता राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी गेम ओव्हर करण्याची शक्यता निर्माण करणारी आहे.
आकडेवारी पाहिल्यास डोळे फिरतील. या योजनेचा वर्षाचा बोजा 36,000 कोटी रुपये आहे. या योजनेचा प्रति महिना खर्च 3,000 कोटींच्या घरात. 36,000 कोटी रुपये म्हणजे काय? या पैशात राज्यात दरवर्षी 2 नवीन समृद्धी महामार्ग बांधता आले असते किंवा हजारो गावांमधील पाणी टंचाई कायमची मिटवता आली असती. पण हा पैसा थेट रोख स्वरूपात वितरित होत असल्याने भांडवली गुंतवणूक म्हणजेच कॅपिटल एक्सपेंडिचर शून्य होत आहे. परिणामी नियमित विकास कामांच्या निधीवर 20 ते 25% थेट कपात लावण्यात आली आहे. कर्ज काढून सण साजरा करणे ही म्हण सध्या महाराष्ट्र सरकारला तंतोतंत लागू पडते. सध्याचे कर्ज आहे 9 लाख कोटी रुपये. केवळ व्याजापोटी सरकारला वर्षाला 64,000 कोटी रुपये मोजावे लागत आहे आणि मर्यादा राज्याच्या उत्पन्नाच्या 23% कर्ज घेता येते. सरकार म्हणते आम्ही 18.89% आहोत, पण जाणकारांच्या मते हा आकडा लवकरच 10 लाख कोटींचा टप्पा ओलांडेल. दुसरीकडे उत्पन्नाची बाजू लंगडी पडली आहे. 2025 ते 26 साठी 5.61 लाख कोटींच्या महसुलाचे उद्दिष्ट होते, पण डिसेंबर अखेरपर्यंत हातात आले आहेत फक्त 3.71 लाख कोटी मुद्रांक शुल्क आणि जीएसटी मधून येणारे उत्पन्न घटल्याने ही तूट भरून काढण्यासाठी आता खर्चात कपात करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. जिल्हा नियोजन निधी जो स्थानिक विकासांचा कणा असतो त्यालाही कात्री लागण्याचे चिन्हे आहेत. आमदारांना निधी आणि कर्जाचे हप्ते वगळता बाकी सर्व खर्चांवर वित्त विभागाने लाल फुली मारली आहे. या आर्थिक परिस्थितीवर राज्यातील नेत्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या आहेत. सत्ताधारी आपली बाजू सावरत आहे तर विरोधक तुटून पडले आहेत. नेहमीप्रमाणे राज ठाकरेंनी या मोफत संस्कृतीवर सडेतोड प्रहार केला आहे. त्यांचे मत अत्यंत स्पष्ट आहे. ही लाडकी बहीण योजना म्हणजे राज्याला दिवाळखोरीकडे नेणारा मार्ग आहे. मी आधीच सांगितलं होतं, फुकट काहीही देऊ नका, लोकांना भिकारी बनवू नका. आज 1500 रुपये द्याल, उद्या ते 2000 मागतील, मग त्यांना हाताला काम दिलं तर त्या 5000 कमवतील. मतांसाठी तुम्ही राज्याचा लिलाव मांडलाय का? हे पैसे काय तुमच्या घरचे आहेत? जनतेच्या करारातून तुम्ही हे वाटप करताय आणि वरून स्वतःचे फोटो लावताय. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर फसवणुकीचा आरोप केला आहे. ते म्हणतात, सरकारने लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली राज्याचे वाटोळे केले आहे. एका हाताने 1500 रुपये द्यायचे आणि दुसऱ्या हाताने महागाई वाढवून 3000 रुपये काढून द्यायचे. हा यांचा धंदा आहे. शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईसाठी पैसे नाहीत, पण जाहिरातींवर उधळपट्टी सुरू आहे. हे देणेकरी सरकार आहे, घेणेकरी नाही. अर्थसंकल्पनात कपात करून हे सरकार आता विकास कामांना टाळ लावतंय.
मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणतात, आम्ही आर्थिक शिस्त आणि जनकल्याण यांचा समतोल राखत आहोत. महिलांचे सक्षमीकरण हे आमचे ध्येय आहे. हो, काही आव्हाने आहेत, पण महसूल वाढवण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. 6 मार्चच्या अर्थसंकल्पनात तुम्हाला दिसेल की आम्ही विकास आणि योजना दोन्ही एकाच वेळी कसे साधतो ते. आता थोडं वास्तववादी होऊन बोलूया. ही लाडकी बहीण योजना नक्की कोणाचं भलं करते? एक नागरिक म्हणून आणि या समाजाचा भाग म्हणून मला अत्यंत खेदाने म्हणावं लागत आहे की आपण आपल्या माता भगिनींना आर्थिकदृष्ट्या अपंग म्हणजेच पॅरालाइज करत आहोत. ते कसं? चला सविस्तर सांगतो. सर्वप्रथम परावलंबन. जेव्हा दर महिन्याला फुकट पैसे खात्यात जमा होतात तेव्हा कष्ट करण्याची, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची जिद्द न कळत कमी होते. हे मानवी स्वभाव आहे. सरकार देते ना, मग मी का राबवू? ही भावना जर रुजली तर समाजाचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही. द्वितीय, विकासाचा बळी. विचार करा, हे 36,000 कोटी रुपये जर महिलांसाठी लघु उद्योग उभारण्यासाठी वापरले असते तर लाखो महिला मालक झाल्या असत्या, मजूर नाही. त्या 1500 नाही तर 15,000 कमवू शकल्या असत्या. पण नाही, सरकारला उद्योजक नको आहेत, त्यांना फक्त लाचार मतदार हवे आहेत. मग तृतीय, भविष्याची खेळ. आज आपण कर्ज काढून तूप खातोय, पण उद्या जेव्हा आपल्या मुलांवर 9 लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर पडेल तेव्हा हे 1500 रुपये कोणाला आठवणार आहेत? आपण पुढच्या पिढीला वारशात काय देतोय? फक्त कर्ज आणि भिकेची सवय. फुकट्या रेवड्या वाटण्याची स्पर्धा आता थांबली पाहिजे. राजकारण्यांनी स्वतःच्या खुर्चीसाठी राज्याची तिजोरी रिकामी करण्याचा हा खेळ बंद करावा, अन्यथा महाराष्ट्र एकेकाळी देशातलं एक नंबरचं राज्य होतं ते फक्त इतिहासाच्या पुस्तकातच वाचायला मिळेल. 31 मार्चच्या रात्री मंत्रालयात नक्कीच दिवे उशिरापर्यंत जळतील, अधिकारी आकडे जुळवण्याची कसरत करतील, अर्थपूर्ण हालचाली होतील, पण सामान्य माणसाच्या हाती काय लागणार हा मोठा प्रश्न आहे. 6 मार्चला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पनात जर तुमच्या गावातल्या रस्त्यांसाठी किंवा शाळेसाठी निधी मिळाला नाही तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण तुमच्या हक्काचा निधी आधीच लाडकी बहिणीच्या हप्त्यात वळखता झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना बंद करून तो निधी इतर विकास कामात लावायला हवा का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.